लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू झाली आहे. पुणे लोकसभा मतदारसंघ सुरुवातीपासूनच चर्चेत आहे. भाजपचे खासदार गिरीश बापट यांच्या निधनानंतर पुणे लोकसभेचा उमेदवार कोण अशी चर्चा मागील अनेक दिवसांपासून सुरू आहे. महाविकास आघाडीकडनं काँग्रेसनं तर महायुतीकडून भाजपनं या मतदारसंघावर दावा सांगितलाय. एकीकडे काँग्रेसमधील इच्छुकांनी जोरदार तयारी सुरू केली आहे, तर दुसरीकडे पुणे काँग्रेसमधील अंतर्गत वाद मिटताना दिसत नाहीये. पुणे लोकसभा मतदारसंघासाठी काँग्रेसकडून आमदार रवींद्र धंगेकर, अरविंद शिंदे, मोहन जोशी यांची नावं चर्चेत आहे. अशातच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी उपमहापौर aba bagul यांनी एक लेटर बॉम्ब टाकून नव्या वादाला तोंड फोडलाय. aba bagul यांनी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांना एक पत्र लिहून मागणी केली आहे. त्यामुळे काँग्रेसच्या गोटात खळबळ उडाली आहे आणि इच्छुक उमेदवारांच्या पोटात गोळा आलाय. aba bagul यांनी थेट nana patole यांना एक पत्र लिहिलंय, ज्यातून जाहीर सभेतून पुणेकरांचा कौल घ्या, नंतरच पुणे लोकसभेचा उमेदवार ठरवावा अशी विनंती केली आहे. aba bagul यांच्या या पत्रामुळे काँग्रेसमध्ये सारं काही आलबेल नसल्याचंच समोर आलंय. या पत्रात नेमकं काय म्हटलंय ते आधी बघूया. जाहीर सभेतून पुणेकरांचा कौल घ्या, मगच पुणे लोकसभेसाठी उमेदवाराचा निर्णय घ्यावा. लोकसभा निवडणुकीसाठी लवकरच प्रक्रिया सुरू होणार आहे. आचारसंहिता लागू होण्यास अजून अवधी आहे. पुणे लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेस पक्षासाठी महत्त्वाचा आहे. आज जरी तो भाजपच्या ताब्यात असला तरी हा मतदारसंघ पुन्हा काँग्रेसकडे खेचून घेणं सहज शक्य आहे. त्यासाठी पुणेकरांच्या मनात कोण आहे हे जाणून घेण्यासाठी मी जाहीर सभा घेतो. या सभेला हजारोंच्या संख्येनं पुणेकर नागरिक उपस्थित राहतील. पुणेकर मतदार सुज्ञ आहेत, ते जो कौल देतील त्यानुसार पुणे लोकसभेसाठी उमेदवार ठरवावा. तुम्ही फक्त या सभेत मार्गदर्शन करा आणि पुणेकरांचा कौल कुणाला आहे हे जाणून घेऊनच लोकसभेसाठी उमेदवार ठरवा. तर aba bagul यांच्या या लेटर बॉम्बमुळे पुणे लोकसभेला कोण उमेदवार असणार याचा तिढा सुटण्याऐवजी आता आणखीच वाढत चाललाय. काँग्रेसकडनं पुण्यातील इच्छुकांची यादी मागवून घेण्यात आली होती. यामध्ये आजी माजी आमदार, पदाधिकारी, माजी नगरसेवक आणि काँग्रेस कार्यकर्त्यांचाही समावेश आहे. अशी साधारण 20 जणांची यादी प्रदेश काँग्रेसला यापूर्वीच पाठवण्यात आली आहे. मागील काही दिवसांपासून लोकसभेच्या उमेदवारीवरून पुणे काँग्रेसमध्ये जोरात तयारी सुद्धा सुरू आहे. पण या सगळ्या काळामध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असलेले aba bagul मात्र या सर्व प्रक्रियेपासून दूरच आहेत. बहुतांश बैठकींना त्यांची उपस्थिती नसते आणि आता पुढील काही दिवसात उमेदवारी जाहीर होणार असतानाच aba bagul यांनी या लेटर बॉम्बमुळे एकच खळबळ उडवून दिली हे मात्र नक्की. दरम्यान aba bagul कोण आहेत तेही एकदा जाणून घेऊया. aba bagul हे पुणे शहरामध्ये तब्बल 6 वेळा नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत. मात्र काँग्रेसनं त्यांना आतापर्यंत कुठलीही मोठी जबाबदारी सोपवलेली नाही.
आणि यावरूनच aba bagul यांनी वेळोवेळी नाराजी व्यक्त केली आहे. काँग्रेसच्या कार्यक्रमात किंवा बैठकांमध्ये aba bagul फारसे दिसून येत नाही. मध्यंतरी aba bagul यांच्या मुलासह ते भाजपमध्ये प्रवेश करणार अशाही चर्चा रंगल्या होत्या आणि आता अचानक टाकलेल्या या लेटर बॉम्बमुळे aba bagul यांच्याकडे पक्षाचं लक्ष वेधलं गेलं हे मात्र निश्चित. आता aba bagul यांच्या या लेटर बॉम्बमुळे पक्षाचे वरिष्ठ काय निर्णय घेणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि aba bagul यांनी जी मागणी केलेली आहे ही मागणी तुम्हाला योग्य वाटते का त्यावरही तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.